अरे एवढ्या महागाईच्या कालखंडात मुलांना शिकवणं, दवाखाना भरणं आणि मग तुमच्या सर्व स्वप्नांचे ललाटी भरणं साधं आहे? तरीही काही काही बाया भानगड झाली का सांगतात मी नवरान तोंड दकावणी, त्या माणूसले गरज होई तर मनशी स्वतः विसन बोली. जी बाई म्हणस ना नवरा मनशी स्वतः विसन बोली, मी त्यांच्याशी बोलावणी. अशा पद्धतीच्या बायांना तीन गोष्टींना सामोरे जावं लागतं. जी बाई घरमा भानगड व्हायला दोन पावले मागे सरकत नाही, जी बाई नवराशी स्वतः विसन बोलायला जात नाही, आणि जी बाई म्हणत मला गरजच नाही, त्या बाईला एक तर वैधव्य पण येतं, एक तर तिचा नवरा आत्महत्या करतो, एक तर तिचा नवरा व्यसनी बनतो. या तीन गोष्टी भोगाव्याच लागतील. आम्ही रोज सांगून सांगून थकतोय हो. अमळनेर परिसरामध्ये माझ्याच एका मित्राचं बावीस वर्षाचं पोरग, निर्व्यसनी पोरग, इतकं सुंदर देखणं पोरग, बावीस वर्षाचं पोरग, अरे पस्तीस हजार रुपये पेमेंट त्याला. एप्रिल मे महिन्यामध्ये संध्याकाळी चार वाजता फोन आला, काका मी फक्त याच्यासाठी फोन केला, माझं पंधराच महिन्याचं पोरग आहे घरी, कधी गेलात तर त्याला ड्रेस घेऊन जायच्या, कधी गेलात ना काका त्याला बिस्किट घेऊन जायच्या, काका कधी गेलात तर माझ्या मुलाला जवळ घेऊन सांगा की बेटा तुझा बाप निर्व्यसनी होता, काका त्याला सांगा तुझा बाप दारू नाही प्यायचा, पण सदैव आड इकडे का वीर तिकडे काका मी भुंजला गेलो, मला उद्वेग्न झालो मी. माझ्या पोराला ज्यावेळेस कडेल ना काका त्यावेळेस माझं हे शेवटचं बोलणं त्याला सांगा. म्हटलं श्याम घरी जाय, कुठं आहे तू? म्हणजे काका मी आंब्याच्या झाडाला फास बांधलाय, मी जाणार आहे. मुलानं लगेच फोन कट केला. मी त्याला व्हिडिओ कॉल केला, त्याने खरंच असा फास बांधलेला दाखवला. मी फोन कट केला, त्याच्या गावी फोन लावला, म्हटलं अरे पळा मायमा त्याच्या शिवाराकडे, तो फाशी घेतोय श्याम. हजार बाया तुमच्या डोक्यावर कोपरांडी पुडतील. या संसाराचं उलट सूत्र आहे. जी बाई सासू सासरासना आवरस, जी बाई बटा नाता गोताना आवरस, तिनं नाव कोणीच काढ काढत नाही, आणि जी कोणाच आवरत नाही तिनं बटा उदो उदो राज. जमानानी रीत उलटी आहे. पण मी हजार बायांच्या मुलाखती घेतल्यात, काही काही बायांनी कुटुंबासाठी इतका त्रास सहन केलाय, फक्त त्या बाईंची मुलाखत घेताना त्या बाया एकच सांगतात, महाराज मासखंड चालणं जाई फक्त हाडे राहतील, पण ज्या माणूस मिता या गावमा परणी येले ना फक्त माल्या हायत लागणे त्या दिन मन मायणी कोपरा मलिसन इथलंच शिकाडेल होतं, बेटा पोरणी जात नानती बरी का मरती बरी, फक्त अशी वाग जो.
वागताना अशी वागजो की जना मिता परणी जाई आणि त्या घरनी मान खाले जावा नको, तुना घरना माणूसले चार लोकेच मग खाले मान नको. आणि ज्या दिन तुना बाप तुले लेवाली दर्जा मा घुसना का तटेन सोयरासनी राम राम घालायला पाहिजे, असं नाव कमावजो. हे सूत्र तुमच्या आईने तुम्हाला दिलं होतं. हो, अशा अनेक बाया आहेत ना, नवऱ्याजवळ कधी रुसत नाही तुम्ही, कधी साडी मागितली नाही ना, कधी शृंगार मागितला नाही. याच्यातल्या निम्मे बाया अशा आहेत की प्रपंचासाठी नवऱ्याला फक्त एवढंच सांगतात की सर्व जाऊ द्या हो, फक्त तुम्ही माझ्यासाठी प्रिय आहात. काही बायांना सोनं आवडतं, काही बायांना पैसा आवडतो, पण ज्या बाईला सोनं आणि पैसा सोडून नवरा आवडतो ना, ती बाई अखंड सौभाग्यवती राहते. आणि हे सूत्र घ्या ना. अरे घरामध्ये भानगडी झाल्यात ना, काही काही बाया कमजोर दिमागच्या असतात, नवऱ्याला या शब्दात सांगतात, जसं बाशिंग सुटणार तसं या माणूस पाहिजे, मला शांतता नाही, मना बाप नाही म्हणे त्या गावामध्ये ना, पण मरी जायचो मनात मामा घडी घडी आईस गावनच तडलंय. जसं बाशिंग सुटणं तशी शांतता नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही महादेवावरती पाणी टाका का नऊ दिवसाच्या नऊ साड्या घाला, आणि जर तुम्ही नवऱ्याला असा शब्द बोलतो होतील तर एक बी दिन तुम्हाला पाणी टाकेल पुण्य वाव नाही. कधीतरी त्याच्या नजरेत पहा. अरे एवढ्या महागाईच्या कालखंडात मुलांना शिकवणं, दवाखाना भरणं आणि मग तुमच्या सर्व स्वप्नांचे ललाटी भरणं साधं आहे? तरीही काही काही बाया भानगड झाली का सांगतात मी नवरान तोंड दकावणी, त्या माणूसले गरज होई तर मनशी स्वतः विसन बोली. जी बाई म्हणस ना नवरा मनशी स्वतः विसन बोली, मी त्यांच्याशी बोलावणी. अशा पद्धतीच्या बायांना तीन गोष्टींना सामोरे जावं लागतं. जी बाई घरमा भानगड व्हायला दोन पावले मागे सरकत नाही, जी बाई नवराशी स्वतः विसन बोलायला जात नाही, आणि जी बाई म्हणत मला गरजच नाही, त्या बाईला एक तर वैधव्य पण येतं, एक तर तिचा नवरा आत्महत्या करतो, एक तर तिचा नवरा व्यसनी बनतो. या तीन गोष्टी भोगाव्याच लागतील. आम्ही रोज सांगून सांगून थकतोय हो. अमळनेर परिसरामध्ये माझ्याच एका मित्राचं बावीस वर्षाचं पोरग, निर्व्यसनी पोरग, इतकं सुंदर देखणं पोरग, बावीस वर्षाचं पोरग, अरे पस्तीस हजार रुपये पेमेंट त्याला.
एप्रिल मे महिन्यामध्ये संध्याकाळी चार वाजता फोन आला. त्याच्या तर अगोदर जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याचा मला तीन चारदा फोन आला, काका घरी यावं. मी चारदा त्या मुलाने बोलावल्यानंतर घरी गेलो. तो एकच सांगायचा, काका माझ्या आईला समजावा, माझ्या पप्पांना समजावा, माझ्या पत्नीला समजावा, एकही दिवस या बाया घरात शांतता लागू देत नाही हो. जसा दिवस उगवतो तशी कटकट, जसा दिवस मावळतो तशी कटकट. मलाच कळत नाही मी भाकरला खातो का भाकर मला खाते. चारदा समजवायला गेलो. माझ्या मित्राला सांगितलं, म्हटलं का रे, त्याने एकच सांगितलं, मी उले बी आणि सासूल बी ढोपर ते कोपर जोड दिनात म्हणे भाऊ. पुन्हा त्या माझ्या भाऊजाईला सांगितलं, म्हणतो वहिनी थोड्याशा स्वभावण्या गाठी भेटी सोडा ना, इथलाच डोकामा ठेवा की आपला घर लोकनी पोर जशी नांदालेले तसे आपल्या बी पोरी लोकना घर नांदायला जायले. हाई पोरले वन वन कट कट करशात, अरे कोणता बी मसाला लाया बाजार महिना या तो महिना दोन महिना तोंडे लागत नाही, हाय तो लोकनी पोर आपला घरी येले. ली ना ती पदर ली, तुमना नजर माराई, तुमना मन सारखं करी, पहिले तिले आपली पोटनी पोर तर समजा. आपला पोऱ्या बावीस वरीस ना ती पोर देखो सतरा अठरा वरीसनी हजार जबाबदाऱ्या ती पोरवर सोडी देवाने आपण, आणि आपण पन्नास वरीसनी बाईनी ती वीस वरीसनी पोर पण काय काय अपेक्षा वाढगाण्या. आता वहिनी फक्त त्या मुलीकडे पाहताना आपली पोर म्हणून समजावा. तर तीच बाई मला संताप करून सांगायची, मग का आजच तिला मालकीन कर देऊ, आजच तिने हातमादी देऊ. जिला मुलगा आणि पती समजला नाही तिला पश्चातापाचे अश्रू गाडावे लागतात. नाही समजली माझी भाऊजाई. त्यानंतर त्या मुलीला किचनमध्ये समजवायला गेलो, म्हटलं का रे बेटा, अरे हाई बाई बोलस we कटकट करस we, अरे हाई बाईनी सरा करेल शेत, हरभराना टाई येचेल शेत, जिवाऱ्या बाजऱ्या पायले चिंदडा बांधीसन जमा करेल शेत, सासूपणा निभावासाठी आज करस we कटकट जिरायले ना बेटा. हा पोऱ्या निर्वेशनी शे, तुझ्या पायांच्या नखापासून तर सिंदूरपर्यंत सर्व शृंगार तुला आणतो, काय आहे दिल्ली ना. तर तीच पोरगी मला सांगायची, तुम्हाला काय लागतं सांगायला, ही बाई काय काय त्रास देते. दोघांना चारदा जाऊन हात जोडले पण नाही समजले. मे महिन्याच्या वीस पंचवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता फोन आला त्याचा. आम्ही खेत्या पानसमलकडे कीर्तनाला जात असताना संध्याकाळी चार साडेचार पाचला फोन आला, रिंग वाजली. आम्ही जास्तीत जास्त शहाद्यापर्यंत पोहोचलेलो असतो. फोन उचलला, म्हटलं हॅलो, काय रे बेटा श्याम? म्हणे काका माझा हा शेवटचा फोन राहील तुम्हाला, मी याच्यापुढे तुम्हाला फोन नाही करणार. म्हटलं काय झालं रे बेटा श्याम? म्हणे काका संसारात शिनलो मी आता.
काका, ज्या संसारात मी बावीस वर्षाच्या वयात पस्तीस हजार रुपये सुपारीचं खांड्याचं व्यसन मी पप्पांजवळ पैसे देतो. काका, असा कोणता रोग लागला? लग्नाच्या अगोदर मी जेवायला बसताना माझी आई धुणं धुताना भाकरी टाकताना माझा चेहरा ओळखून सांगायचे, बेटा श्याम तू आज कमी जेवलायस रे, तुला तब्येत बरी नाही का? काका, लग्नाच्या अगोदर जी आई माझा चेहरा पाहून मला सांगत होती, असं काय वातावरण बिघडलं काका? माझी आई माझ्या पत्नी समोर मी जेवायला बसलो तर माझी आई मला सांगते, अहो बैल तिनं मला उई घ्या, अहो बैल न धकत नाही. काका, मी धड आईचा झालो नाही ना बाईचा झालो नाही. मी आईचा का अपमान करत नाही? मी माझ्या आईचे कष्ट पाहिलेले आहेत. मी माझ्या आईचं एक एक दिवसाचं राबणं पाहिलेलं आहे. मी आईचा अपमान नाही करत काका, पण मीच बेडमध्ये गेलो का ही पत्नी मला हिनवते. इथला जर मायबाप ना एका होता तर लगीन करायला नाही पाहिजे होतं, इथला मायबाप प्यारा होता तर कुवारा राहायला पाहिजे होतं. सांगा ना काका, मी आईचं ऐकू का पत्नीचं ऐकू? काका, मी फक्त याच्यासाठी फोन केला, माझं पंधराच महिन्याचं पोरगा आहे घरी, कधी गेलात तर त्याला ड्रेस घेऊन जायच्या, कधी गेलात ना काका त्याला बिस्किट घेऊन जायच्या. काका, कधी गेलात तर माझ्या मुलाला जवळ घेऊन सांगा की बेटा तुझा बाप निर्व्यसनी होता. काका त्याला सांगा तुझा बाप दारू नाही प्यायचा, पण सदैव आड इकडे का वीर तिकडे. काका मी भुंजला गेलो, मला उद्वेग्न झालो मी. माझ्या पोराला ज्यावेळेस कडेल ना काका त्यावेळेस माझं हे शेवटचं बोलणं त्याला सांगा. म्हटलं श्याम घरी जाय, कुठं आहे तू? म्हणजे काका मी आंब्याच्या झाडाला फास बांधलाय, मी जाणार आहे. मुलानं लगेच फोन कट केला. मी त्याला व्हिडिओ कॉल केला, त्याने खरंच असा फास बांधलेला दाखवला. मी फोन कट केला, त्याच्या गावी फोन लावला, म्हटलं अरे पळा मायमा त्याच्या शिवाराकडे, तो फाशी घेतोय श्याम. बत्तीस तेहतीस मिनिटात पोरं भिडत नाही, मी फोन लावतो तो उचलत नाही. पस्तीस मिनिटानंतर फोन आला, स्वप्नील महाराज बोलतायत. म्हटलं हो. म्हणे महाराज ज्या मुलासाठी तुम्ही फोन लावला ना तो झाडाला टणकला, इतका डाय मोकडून रडलो महाराज. अरे बावीस वर्षाचं पोरग घरातल्या दातींमुळ्याच बूर कत निघून गेलं. पश्चातापाच्या लहरी डोळ्यातनं वाहत होत्या. श्याम कितीदा समजवलं रे, घरातल्या भानगडींमुळे आई आणि पत्नीमुळे आत्महत्या नाही करावी लागत. इथं अनेक पोरं असतील तरुण असतात रे घरातले वाद, पण असा मोठा निर्णय नाही घ्यावा लागत.
जेव्हा काल त्याच्या परिसरात कीर्तनाला गेलो ना, माझ्या मित्राला भेटायला जेव्हा गेलो, माझा मित्र असा ओट्यावर रडत होता. त्याची पत्नी आली, मला सांगत होती तो आमना पहिले चालना घ्या, आमले तो खांद्यावर फेकता. म्हणतो वहिनी तो राहता, मी चार चार सवा समजाडाल वहिनी, तू वहिनी स्वभाव बदलायला जमाना ते पहिल्यासारखा नाही राहीना, पण नाही बदलण्यात तुम्ही. तोपर्यंत त्याचं त्यावेळेस पंधरा महिन्याचं पोरगा, आता वीस महिन्याचं पोरगा, असं टुपटुप यायचं, धोत्रेत ताणायचं. त्या मुलाकडे पाहताना विचार केला, अभाग्या उद्या तुला इंग्लिश मिडियमला टाकलं जाईल, तुझी पालक मीटिंग होईल, तुझे शिक्षक तुझ्या बापाला बोलवतील, तुझा एक नंबर येईल, तुझ्या खांद्यावर हात ठेवायला सारं जग राहील, पण तुझा बाप राहणार नाही. अरे इथं कीर्तन ऐकणाऱ्या पोरांनो, ज्याचा बाप मेलाय ना त्याला विचारा बापाची काय कमी भासते जीवनात. आपल्या लेकरांसाठी जगा. ए माझ्या ताईंनो, आपल्या घरातल्या लोकांना सांभाळा, तुम्ही धर्माची मूर्ती आहात. आणि ज्या वेळेस ती पोरगी आली आणि सांगायला लागली मला सिलेंडर नोंदायचं आहे, तर तिला सांगितलं अगं म्हणता झगड ना त्याच्या फोटोशी, एक एक गोष्ट तुला पुरवणारा आज नाहीये, सांग ना त्याला मला सिलेंडर नोंदून द्या असं, किराणा आणून द्या असं. इथं एवढ्या बाया बसल्या आहेत, पुरुष बसले, दादा एकच सांगतो, रक्ताचं नातं असू द्या का शरीराचं नातं असू द्या, अरे संप्रदायातले अनेक कीर्तनं ऐका, पण कुटुंबावरती कर्त्या माणसापासनं तर घरातल्या प्रत्येक माणसानं आपलं नातं गोतं सांभाळा, आपल्या पोरांसाठी जगा. कधी शिकाल तुम्ही हे सूत्र? ज्या दिवशी पती आणि पत्नी समजतो ना, अशा कुटुंबात जी माणसं आपल्या कधी घरी येत नाही ती सुद्धा येतात. मग तेव्हा तुकोबाराय हे सूत्र आपल्या पत्नीला शिकवतात, माने पाचारिता नोहे आरानुक ऐसी येती लोकप्रीतीसाठी. पण नाही पत्नी ऐकून घेत, उलटून बोलते, उलटलेल्या पत्नीला सांगते अगं हे वारकऱ्यांचं घर आहे, इथं विठ्ठला पंथी लोक आहेत, इथं लोक येतील, आपल्याला सन्मान करावा लागेल. पुन्हा पत्नी जेव्हा उलटून बोलते आणि तेव्हा संतापातनं तुकोबाराय जी ललकारी फोडतात ती अभंगाच्या शेवटच्या चरणातली.
तुका म्हणे राणे नाही भूषण, तुका म्हणे राणे आवडे भूषण, राणे आवडे भूषण,
तुका म्हणे नावडे भूषण.
तुका म्हणे राणे नावडे भूषण,
तुका म्हणे राणे नावडे भूषण, तुका म्हणे राणे नावने भूषण.
तुका म्हणे राणे नावने भूषण. तुका म्हणे राणे नावने भूषण.
कातलेसे श्वान लागे पाठी, कातलेसे श्वान लागे पाठी, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे.
कातले श्वान लागे पाठी, कातले श्वान लागे पाठी, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, देवासाठी झाले ब्रह्मांड
सोयरे.
विठोबा रखू
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
तुका म्हणे रांडे नावडे भूषण कातले श्वान लागे पाठी. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या धर्मपत्नीला गृहस्थी जीवनातला अनुभव मांडत असताना, समाज प्रबोधनातला हुद्दा आणि मुद्दा घेत असताना, तुकोबारायांच्या जीवनचरित्रावरती बोलत असताना, घराघरातला एक एक तत्व मांडत असताना अशी एकही माई माऊली नाही की तिच्या डोळ्यात पाणी नव्हतं, असा एकही नाही. खाली बसलेले नाही ना खुर्चीवर बसलेले नाही, सर्वजण तुमच्या डोळ्यात पाणी होतं.
ज्याला माझा शब्द शब्द कळत होता ना त्याला एकच सूत्र आहे, ज्याचं जडतं ना त्याला कळतं महाराज. इथं वयस्कर माणसांच्या डोळ्यात पाणी होतं, ज्याला संसार कळतही नाही त्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी होतं महाराज. एकच सूत्र आहे, संसार हिनवतो, संसार रडवतो, पण धीर सोडू नका, जबाबदाऱ्या ओळखा. या कार्यक्रमाला जे सकाळ संध्याकाळचे अन्नदाते आहेत, कीर्तनाचे सेवेकरी आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. या धर्म मंडपाला एक रुपया देणारा तर लाख रुपया देणाऱ्याच्या सुद्धा नतमस्तक होतो. आमचे लहान गुरुबंधू भागवताचार्य गोपालजी महाराजांनी बोलवलं म्हणून इथपर्यंत आल्यानंतर अतिशय सर्व मंडळी हृदयातले आहे ज्यांनी सुंदर असं हार्मोनियम वाजवताना वातावरण गोड केलं. मी फक्त बोलका होतो, पण तुम्हाला माझा शब्द हृदयापर्यंत पोहोचवण्याचं काम संदीप बुवांनी अतिशय गोड केलं. आदरणीय संदीपजी महाराज असतील, आमचे दिलीपजी महाराज असतील आणि सर्व गा आपल्या परिसरातली भजनी मंडळ, विनेकरी दादा असतील, त्याचबरोबर आमचे पावबा महाराज, आदरणीय आमचे श्रीकांतजी बाबा आणि सुंदर ज्यांनी गायन केलं आदरणीय आमचे प्रदीप दादा, आणि त्याचबरोबर आसानेहून आलेला आपला माऊली साऊंड दादा, गोड आहे साऊंड, त्याचबरोबर आलेले आमचे ज्ञानमंदिरा यूट्यूब चॅनलचे मालक, सर्वांचे आभार व्यक्त करतो. घरी गेल्यानंतर आपण कुठंतरी चुकतोय का आणि बरं काय शोधा, आणि याचं त्याचं धुणं धुण्यापेक्षा ज्या खाटेवर बसतो ना तिथं फक्त ह्या एकच मंत्र जप करा. इथं केलेला मंत्र जप ज्ञानोबरायांना आनंदित करतो आणि तिथून तुम्हाला आशीर्वादाची रु तयारी भेटते. मग असा कोणता मंत्र आहे महाराज तो? ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली.
महाराज.